You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. नवी पेठ घासगल्ली या ठिकाणी पोखरणा ज्वेलर्स या दुकाना शेजारील एका कपड्याच्या गोडाऊनला भीषण आग लागली. दरम्यान ही आग बुधवारी पहाटेच्या सुमारास लागली असून ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते. तर परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते या प्रसंगी मदतीला धावून आलेत. ही आग कशामुळे लागली हे समजू शकले नाही, मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आली आहे अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.